मित्रांनो, तुम्ही कशा मजेत असते? मी आता उठलो सकाळी. आता मला ट्युशनला जायचे आहे, शाळेत जायचं आहे, ट्युशनला जायचं. आपलं ट्युशनहून आल्यावर तुम्हाला भेटतो. बघा, पूर्ण दुपटनच झालं, भाली लय दुपटन झालं, लय हुवा झालं. आईने इथं डबा केला, डबा ठेवा. आणि मला एक सर्दी एक झाली, सर्दी झाली, सर्दीने तोला काय बोलायला जमणार चल मला सपोर्ट करा. डबा ठेवत कोणता येतो येतो नंतर ठेवतो. आता जायचं नाही. किती वाजले? सात वाजून आठ मिनटं झालेत. त्याला नऊ, आता वाजले चार. भैया आले शाळेतून. आज आपण डबा इसरून ठेवलेला आहे. बा, चल चल, आता अभ्यास करूत आपण. चल जाऊ खाली, अभ्यास करूत.
हम्म. अभ्यास.
तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.